गवळी समाजाचे maharashtra प्रदेशाध्यक्ष किसनराव हुंडीवाले यांचा निर्घृण हत्याकांड या प्रकरणामध्ये न्यायालयाने आज महत्त्वाचा निकाल दिला. या बहुचर्चित प्रकरणात श्रीराम गावंडे यांच्यासह दहा आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली असून पाच आरोपींची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. किसनराव हुंडीवाले हे सहा मे दोन हजार एकोणीस रोजी एका प्रकरणाच्या सुनावणीसाठी अकोल्यातील धर्मदाय आयुक्त कार्यालयात आले होते आणि दुपारी सुमारे बारा वाजताच्या सुमारास शैक्षणिक संस्था व मालमत्ता वादातून त्यांची अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली होती. या घटनेने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली होती. या प्रकरणी सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात एकूण पंधरा आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासाची सुरुवात तत्कालीन पोलीस निरीक्षक विनोद ठाकरे यांनी केली आणि त्यानंतर बाळापूरचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सोहेल शेख, शहर उपविभागीय पोलीस अधिकारी उमेश माने पाटील तसेच पोलीस निरीक्षक रायटर उमेश पाटील यांनी पुढील तपास करत एक हजाराहून अधिक कागदपत्रांची सविस्तर आरोपपत्र न्यायालयात दाखल केली होती. सुनावणी दरम्यान काही आरोपींच्या सहभागाबाबत ठोस व विश्वासार्ह पुरावे उपलब्ध नसल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आले आणि त्यामुळे विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी संबंधित आरोपीच्या निर्दोष मुक्ततेची विनंती न्यायालयाकडे केली होती. अंतिम निकालात न्यायालयाने श्रीराम गावंडे, रणजित गावंडे, विक्रम गावंडे, सूरज गावंडे, धीरज गावंडे, विशाल तायडे, सतीश तायडे, प्रतीक तोंडे, मयूर अहिर आणि दिनेश राजपूत यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या दरम्यान प्रवीण श्रीराम गावंडे, मंगेश गावंडे, दीपाली गावंडे, नम्रता गावंडे आणि शेख साबीर यांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.